त्याच शासकीय महाविद्यालयाच्या बाबतीत मला आपल्याला अतिशय गंभीर प्रकार त्या ठिकाणी सांगायचे. आदित्यजी त्यांनी सांगतेत, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं जातंय की आम्ही लोकांवर इलाज करतो. बांधवानो, माहितीच्या अधिकारात आपण तेरणा चॅरिटेबल ट्रस्टच्या मेडिकल कॉलेजमध्ये उपचार केलेल्या लोकांची संख्या मागवली. आपल्याला आश्चर्य वाटेल, 2012ला 24 लोकांवर 25 शस्त्रक्रिया झाल्या. 2013ला 16 लोकांवर, 16 पेशंट आहेत, 138 शस्त्रक्रिया झाल्यात. 16 पेशंटवर किती शस्त्रक्रिया? 138. म्हणजे एका माणसाचं खोल फिटिंग किती वेळाच केलं असेल त्याने. बांधवानो, 2014ला 9 पेशंटचं 80 शस्त्रक्रिया त्या ठिकाणी झाल्यात. मूर्ख, थोडं शांततेनं घ्या की रे, थोडं शांततेनं घ्या की, थोडं शांततेनं घ्या. मला आपल्या सगळ्याला अतिशय गंभीर बाब या ठिकाणी लक्षात आणून द्यायचे. माझ्या पुढचे उमेदवार जे सांगतायत की आम्ही 50 लाख रुपयाचा खर्च करून सामान्य माणसावर इलाज केले, हे सगळं खोटं आहे. 2012 पासून 2023 पर्यंत ह्या लोकांनी शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेतनं तेरणा नेरूळच्या जे कॉलेज आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, या कॉलेजनं शासनाकडनं 18,23,71,248 रुपयाचं त्या ठिकाणी पैसे उचललेत. मला या सभेच्या माध्यमातून त्यांना खडा सवाल आहे की ह्याच्यातनं इलाज केलेले प्रत्येक पेशंट या ठिकाणी समोर आणावे आणि दाखवून द्यावं की तुम्ही शासनाच्या तिजोरीवर कशा पद्धतीनं डल्ला मारलाय, हे सर्वसामान्य लोकांच्या लक्षात आणून द्यावं. बांधवानो, आज मी आपल्या फार काही वेळ घेणार नाही, पण इतकंच सांगतो की 5 वर्ष अखंडपणे तुमच्या आशीर्वादात मी त्या ठिकाणी तुमच्यासाठी राबलोय. आज तुमचं किती जरी साधं काम असलं तर त्या प्रत्येक कामाच्या बाबतीत माझ्या स्वतःचं काम असं समजून मी त्या ठिकाणी ते काम पूर्ण करायचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. आता मला आपल्या सगळ्यांना विनंती आहे की उद्याच्या येणाऱ्या 7 तारखेला आपलं चिन्ह जे बाण होतं ती चोरलंय बांधवानो, चोरलंय का नाही?
शेतकऱ्यांना दरमहा 10,000 रुपये
आता आपलं चिन्ह
शेतकऱ्यांना
मानधन देणार,
काय आहे?
कर्जमुक्ती देण्यासह ज्येष्ठ नागरिकांना
काय चिन्ह?
आणि दर महिन्याला
गोमाता वाचवण्यासह
मला आपल्या
10,000 रुपये देणार असल्याचे
विषमुक्त आश्वासन
सगळ्याला कळकळीची विनंती
आश्वासन करणार.
विश्व
करायची आहे,
नवनाथ
पार्टीचे उमेदवार
मशाल या चिन्हाच्या
दुधाळे
नवनाथ दुधाळे यांनी
पुढचं बटन दाबून
माध्यमासमोर घोषणा.
आज रोजी दिले.
महाराष्ट्रात झालेल्या गद्दारीला गाडायचं काम आपण सगळेजण करा, ही कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना करतो आणि मी माझी रजा घेतो.
लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून विश्वशक्ती पार्टीच्या वतीने दुधाळे यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक.
धन्यवाद.